हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता हळदीचं लेपन वगैरे करून घेतलेलं आहे आणि साईडला छोटीशी अशी रांगोळी काढली दारामध्ये. तर आज आहे Dattajaynti आणि तुम्हा सर्वांना Dattajaynti च्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि इथं आज हळदीचं लेपन आणि पूजासुद्धा करून घेतलेली आहे. तर चला दाखवते मी आज कशा पद्धतीने पूजा केली. तर प्लीज व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता इथं मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि आज छान असे गजरे आणले सर्व देवांसाठी. तर आताच मी फुलं वगैरे घेऊन आले. आधी काय केलं, आंघोळ केली, 3 वाजता उठले, नंतर आंघोळ होईपर्यंत 3 3:30 वाजले. तिथून मग जे काही आज शेवटचं म्हणजे पारायण होतं 7व्या दिवशीचं, ते अध्याय सर्व वाचून घेतले आणि नंतर मग घरातली क्लिनिंग केली, घर वगैरे झाडून फरशी वगैरे पुसून पूजा वगैरे केली आणि नंतर मग फुलं आणायला गेली, कारण फुलांचं एवढं लवकर दुकानसुद्धा उघडत नाही, त्यामुळे जरा उशिरा 8 वाजता गेले फुलं आणाय आणि फुलं घेऊन आले. तर अशा पद्धतीने आज फ्रेश अशी फुलं भेटलेत आणि छान वाटलेत ना, कसे वाटले नक्की तुम्हीसुद्धा सांगा कमेंट करून. तर चला आता इथलंसुद्धा पूजा वगैरे आवरलेली आहे आणि पुढं काय झालं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. काय झालं एकदम फक्त पाय दिसला आणि एकदम मी एवढी घाबरले ना, ते पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला सुद्धा नक्की समजेल. आणि सकाळ सकाळ स्वामींनी दर्शन दिल्यासारखं झालं कुणाच्या तरी रूपात, ते तुम्हाला कळेलच, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि चला आता पूजासुद्धा झाली आणि फुलं सर्व देवांना वाहून घेतलेत. तर तुम्ही बघू शकता छान अशी आपली सकाळ सकाळची पूजा झालेली आहे. Dattajaynti च्या दिवशीचं खास अशी पूजा केलेली आहे, <laughs> गजरे वगैरे वाहिलेत. तर हे बघा पूजा वगैरे झाली आणि मी किचनमध्ये आले स्वयंपाक करण्यासाठी. आणि काय झालं आता ते हे आहे ना माकड, ते पुढं जाऊन बसले पुढच्या बिल्डिंगच्या टेरेसवर. पण जेव्हा मी काय स्वयंपाक करत होते किंवा काहीतरी बेसिंगमध्ये धुत होते आणि एकदम जे आपली किचनची खिडकी आहे ना त्याच्यावरती येऊन बसला आणि फक्त मला त्याचा पायच दिसला. एवढं मी घाबरले ना <laughs> मला काय करून काय खिडकी लावू की नाही हेच कळलं नाही. आणि थोड्या वेळात मी बघितलं तर ते तिथं जाऊन बसलं आणि मी बघत होती केळी वगैरे द्यायची, पण केळी काय भेटली नव्हतीच घरात. आणि जी स्वामींपुढे ठेवलेली ती अन्वीने रात्रीच खाल्ली, त्यामुळे मला काय केळी देता आलं नाही त्याला. पण असं वाटलं, खूप घाबरलेली मी, कारण एकटीच होते किचनमध्ये आणि अन्वीसुद्धा तेव्हा उठले नव्हते. आणि मग एकदम असं फक्त पाय दिसला आणि ते केस वगैरे, त्यामुळे मी खूप घाबरली. आणि नंतर मग तसंच स्वयंपाक वगैरे केला आणि नंतर नंतर मग मला खूप वेळाने असं लक्षात आलं की म्हणजे डोक्यात आलं की त्या पारायणातसुद्धा लिहिले आणि बऱ्याच वेळा तिथं मठातसुद्धा सांगते त्या आपल्या 7 दिवसात एकदा ना एकदा आपल्याला स्वामींचं दर्शन होतं, म्हणजे स्वामी कोणत्याही रूपात येतात आणि ते आपल्याला दर्शन देतात. तर नंतर असं वाटलं ते स्वामींनीच आपल्याला सकाळ सकाळ असं दर्शन दिलं पूजा वगैरे झाल्यानंतर. आणि अजून एक अनुभव आहे, ते खूप छान आहे, ते सुद्धा मी नंतर तुमच्यासोबत शेअर करीन जर तुम्हाला ऐकायचं असेल. आणि खूप छान आहे, म्हणजे माझाच माझ्या विश्वास बसत नाही ते अनुभव आहे तसा. तर ते ऐकायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा, नक्की मी त्याचं रिप्लायसुद्धा तुम्हाला देईल. तर चला आता इथं मी अभिषेक करायची तयारी केलेली आहे. किती छान अशी फुलं घेतलेत आज, फ्रेश अगदी फुलं भेटलेत. आणि स्वामींना पिवळा चाफासुद्धा आवडतो, तो सुद्धा आणलेला आहे मी आज. तर चला आता अभिषेक करून घेते आणि राहिलेली माझी सेवासुद्धा करायची आहे. नंतर मला मंदिरातसुद्धा जायचं आहे. तर माझ्याकडे काही दत्तगुरूंचा फोटो आणि मूर्तीसुद्धा नाही, तर माझ्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती आहे, त्यालाच मी आज अभिषेक करणार आहे. तर घरातलं सर्व काम आवरून घेतले आणि काही छोट्या गोष्टी आहेत ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहेत ह्या 7 दिवसात आलेल्या माझ्यासोबत घडलेल्या. तर एक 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 दिवस काय व्हायचं की जागच यायची नाही, गजर लावला तर गजर वाजत नसायचा. 3 वाजताचा गजर लावायची मी रोज, 3:30 वाजेपर्यंत जाग येईल किंवा आपण फ्रेश होतो आणि नंतर मग 4 वाजेपर्यंत आंघोळ वगैरे करून नंतर मी पारायणा बसायची. पण एक एक दिवस असा गजरच वाजायचा नाही आणि एक एक दिवस असा गजर वाजून पण कसं सगळं पहाटे पहाटे झोप येते आणि मी तशीच झोपी जायची. मग तसंच मला 4, 4:30 वाजता असं कोणीतरी उठवल्यासारखं, म्हणजे हलवून उठवल्यासारखं उठवायचं. तर एवढे छान छान अनुभव मला ह्या 7 दिवसात आलेत. खरंच मला सांगताना सुद्धा माझ्या अंगावर काटा येतोय. तर असंच काय काय छोटे छोटे आणि एक दोन तर एक सॉरी एक तर 5व्या दिवशीचं जेव्हा माझं पारायण झालं, रात्रीचं झोपले तेव्हा एवढं छान असं स्वप्न पडलं आहे ना, दृष्टांत म्हणजे एवढा छान दिला आहे स्वामींनी. तर ते मी नंतर सांगते, ते काय आता सांगत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय. आणि चला तर आता मग इथं मी स्वामींना अभिषेक करते. तर इथं अन्वी व्हिडिओ शूट करत होती आणि स्वामींचं मला आता मी एकटीच करते आणि अन्वीने तर अजून आंघोळ केली नव्हती, त्यामुळे तिच्यापाशी तर देणं हे द्यायला येत नव्हतं. त्यामुळे मी मोबाईलवर 108 माळा जप लावलेला आहे, एक माळे म्हणजे 108 वेळा, तर ते मोबाईलवर लावलेलं आहे आणि मी एका हाताने इकडं हे करते, अभिषेक करते. तर अशा पद्धतीने आज साधा सिंपल असा मला जसं जमेल तसं मी ह्या 7 दिवसात सेवा केली आणि माझी कशी माझ्या परीने जशी होईल तशी मी केली. तर नक्की स्वामी महाराज आवडले असेल आणि आवडले आहे म्हणूनच मला असे एवढे छान छान त्यांनी दृष्टांत दिले आहेत. तर त्यामुळे माझे ही 7 दिवसाचं पारायण सफल झालेलं आहे ह्याच्यावरूनच कळते. तरी काही माझे ह्या पारायणमध्ये 7 दिवसात चुकलं असेल तर चुकलं असणारच, कारण आपण माणूस आहे, एकदा ना एकदा चुकतं. तर स्वामी महाराजांनी मला क्षमा करावी, दत्त महाराजांनी मला क्षमा करावी.
तर चला आता पटपट असं आवरते आणि नंतर मंदिरातसुद्धा जायचं आहे. थोडं थोडं सांगितलं आहे, जास्त काही मी सांगत बसले नाही, कारण मला सांगताना असे अंगावर काटे येतात आणि तोंडातून शब्द फुटत नाही, त्यामुळे मी थोडं थोडं सांगितले. तर तुम्हालासुद्धा कळायला असेल आणि तुम्हाला काय वाटते मी बोललेलं ते नक्की कमेंट करून सांगा ताईंनो. तर तुम्हीसुद्धा स्वामी सेवेत असाल, तुम्हालासुद्धा असे अनुभव आले असतील. तर चला, तर अशा पद्धतीने आज मी Dattajaynti चं स्वामींना असं छान असं सजवलेलं आहे. सर्व फुलांनी त्यांचं म्हणजे चौरंग असा भरलेला आहे. तर कसं वाटली पूजा नक्की कमेंट करून सांगा. आणि आज मला चाफ्याची फुलंसुद्धा एवढी फ्रेश भेटलेत ना, घरामध्ये सर्व त्याचाच वास येतोय आणि खूप छान सुगंध घरामध्ये दरवळत आहे आणि छान वाटते. सकाळ सकाळ पूजा केल्यानंतर अगदी प्रसन्न वातावरण निर्माण झालेलं आहे घरात. तर आता मला 12:30 वाजता आरती करायची आहे. दत्तगुरू महाराजांचा जन्म 12:30 वाजता झाला होता, त्यामुळे आपल्याला 12:30 वाजता आरती करायची. तोपर्यंत आता मग बाकीचं काही घरातलं आवरून घेते आणि 12:15 वाजता मला परत चौथा अध्याय वाचायचा आहे. त्या चौथा अध्यायामध्ये आपलं दत्तगुरू महाराजांचा जन्म झाला आहे, तिथंपर्यंत तो अध्याय वाचून घ्यायचा आणि नंतर मग तिथून आपल्याला आरती करून घ्यायची. तर अशा पद्धतीची आज पूजा आणि खरंच खूप छान वाटलं. म्हणजे मला वाटत नव्हतं माझ्याकडून हे पारायण होईल, पण स्वामी महाराजांनी, दत्त महाराजांनी ते करून घेतलं माझ्याकडून. तर खूप छान गेले हे 7 दिवस. आता उद्या मला 8व्या दिवशी पारायणाची सांगता करायची आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे Dattajaynti, तर सर्वांना Dattajaynti च्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर माझ्या आता घरातली पूजा वगैरे झालेली आहे, तुम्हाला तर व्हिडिओमध्ये दिसलंच असेल. तर आता आरती वगैरे करायची आहे 12:30ची आणि तिथून पुढे मग आम्ही मंदिरात जाणार आहे. काय तिथं पण मला आज जावंसं वाटलं म्हणून म्हटलं इथलं झाल्यानंतर तिथं जायचं. आता तिथली तरी आरती भेटते की नाही काय माहीत नाही, कारण 12:30चीच आरती दत्त गुरूंच्या त्यांचा जन्म 12:30लाच झाला होता, त्यामुळे ती 12:30लाच आरती होईल. बघूया आता नाही भेटली तर तिथं थोडा वेळ बसून येईल. आणि तिथं मला स्वामी चरित्र सारामृतसुद्धा पठण करायचं आहे. तिथंच छान वाटतं मंदिरात, शांत. आता काही शांत नसणारच आहे तरीसुद्धा मस्त वाटतं मंदिरात वाचल्यानंतर. आणि घरची काही आहे ती आज 7वा दिवस होता पारायणचा, तर तोसुद्धा मी हे करून घेतलेला आहे, पठण करून घेतलेला आहे पहाटेच. आणि तिथून पुढे मग घरातली कामे, परत काय पूजा वगैरे ती सर्व आवरलेली आहे. तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता आरती करून घेतो आणि मंदिरात जातो. तू काय बोल ना. आणि अन्वी बघा अशी तयार झालेली आहे. अन्वीने असा छानपैकी नवीन ड्रेस घातलाय. तर अन्वी सर्वांना मन सर्वांना Dattajaynti च्या खूप खूप शुभेच्छा.
सगळ्यांना Dattajaynti च्या खूप खूप शुभेच्छा.
आणि मी कशी दिसते ते पण सांगा कमेंट करून.
मी कशी दिसते ते पण सांगा कमेंट करून.
आणि व्हिडिओ आवडला तर
नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर आणि व्हिडिओला सबस्क्राईब पण करा. Bye bye.
तर ही अन्वीला माहीतच नव्हतं की मी व्हिडिओ शूट करते आणि एकदम तिने बघितलं आणि बघा तिचा चेहरा कसा झाला आहे. <laughs> खूप हसायला आलं तिला.
तुझा काढूया. इकडे बघ, चल इकडे.
तर मंदिरातून वगैरे आलो आणि नंतर फ्रेश वगैरे झाले, थोडा वेळ आराम केला, कारण मंदिरात नाही म्हटलं 2-3 तास तिथे थांबले. मला स्वामीचरित्र सारामृत सुद्धा वाचायचं होतं. आणि नंतर मग आता घर वगैरे झालं, दिवाबत्ती केले आणि सकाळी लक्षात होतं पण तरी मी कामाच्या घाईत विसरून गेले की आज अन्नपूर्णा मातेची जयंतीसुद्धा आहे. तर आपल्याला अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करायची होती. तर आता म्हटलं जाऊ द्या, आता करावी, कारण आता 7 वाजलेत, तर हा टायमिंगसुद्धा बरोबर आहे. तर आता इथं मी गॅस शेगडीची सुद्धा पूजा करून घेते. छान असं स्वास्तिक काढते आणि वरती सुद्धा काढते आणि ती पलीकडे चहा पीत बसलेले आहे, चहा दूध, आणि मी सुद्धा चहा पिऊन घेतले आणि नंतरच मग हे करते पूजा. तर आता इथं सुद्धा स्वास्तिक आले वरती भिंतीला आणि छान अशी आपलं साधी सोपी अशी <laughs> अन्नपूर्णा मातेची पूजा करून घेते. बरं झालं आता तरी लक्षात आलं, कारण कामाच्या ह्याच्यात आणि मंदिरात गेल्यामुळे इकडं तिकडं खूप म्हणजे हे झालं, आज धावपळ झाली, त्यामुळे माझ्या लक्षात नव्हतं, पण तरीसुद्धा लक्षात आलं आणि मी अशा पद्धतीने अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा केली.
तर
चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे पारायणाचे 7 दिवस खूप छान गेले, मस्त वाटलं घरात एकदम प्रसन्न, तर छान वाटलं. तर चला व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.